Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आमदार नितीन पवार यांच्या हस्ते भव्य दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. तालुक्यातील नागरिकांना मोफत दिनदर्शिका मिळणार, तालुकाध्यक्ष राजू दादा पवार. सुरगाणा तालुक्यातील ना सामान्य नागरिकांना मोफत दिनदर्शिका उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पुढाकार घेतला आहे. तालुका अध्यक्ष राजूदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील प्रत्येक गाव व खेड्यामध्ये या दिनदर्शिकेचे वितरण करण्यात येणार आहे. दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आज नाशिक येथे अत्यंत भव्य स्वरूपात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन लोकप्रिय आमदार माननीय नितीन भाऊ अर्जुन एटी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक वरिष्ठ नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये प्रमुख यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून माननीय राजूदादा पवार, तालुका अध्यक्ष, माननीय नवसू गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक, युवराज लोखंडे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सुरगाणा, तसेच भास्कर अलबाड, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, तसेच ज्येष्ठ नेते राजू शेठ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला तालुक्यातील अनेक सरपंच, उपसरपंच व स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावचे सरपंच अशोक गवळी, कुंटविहिरीचे सरपंच आनंदा झिरवाळ, सराडचे सरपंच नामदेव नामदेव भोये, तसेच कुकुडणेचे सरपंच मजित चौधरी, तसेच शिंदेचे सरपंच पुंडलिक पवार यांनीही आपली उपस्थिती नोंदवली. राजूदादा पवार यांचा पुढाकार सामान्य नागरिकांपर्यंत दिनदर्शिका पोहोचवण्याचा निर्णय हा सामान्य जनतेच्या हितासाठी घेतलेला असून सुरगाणा तालुक्यातील लोकांच्या जीवनात मदतीचा छोटासा प्रयत्न करण्याचा हेतू असल्याचे माननीय राजूदादा पवार यांनी सांगितले. दिनदर्शिका प्रकाशन सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या उपक्रमामुळे तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबद्दल अधिक चांगली भावना निर्माण होण्यास मदत झाली आहे. उपस्थितांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले आणि भविष्यात असेच उपक्रम राबवण्याची अपेक्षा व्यक्त केली. सामान्य जनतेसाठी सुरू करण्यात आलेला हा उपक्रम सुरगाणा तालुक्यातील नागरिकांसाठी उपयुक्त ठरणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसेवेचा उत्तम नमुना म्हणून याची नोंद होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.